नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पंधरा जुलै भागामध्ये ओंक्या म्हणतो मोठे मालक हे डिटेल्स आणि ह्यामध्ये फ्लाईटचे तिकीट पण आहे, सगळं झालं आहे, दोघं निघू शकतात. चारुहास म्हणतो शिवानी तुझा हा नवरा खरंच माझ्या मुलाचे सगळे कर्तव्य पार पाडतो, त्याच्यामुळे माझी सगळी कामं किती सोपी होतात. हे घ्या थोडे पैसे ठेवा. शिवानी ओंक्या म्हणतात अहो हे काय करताय? चारुहास म्हणतो तू आधी ठेव, हे तुमच्यासाठी आहे, तू माझं काम केलं ना म्हणून नाही देते, खूप दिवस झाले तुम्हाला गिफ्ट द्यायचं होतं, तुम्हाला काय आवडेल हे मला कसं कळणार, त्यामुळे हे पैसे ठेवा आणि तुम्हाला जे आवडेल ना ते घ्या. शिवानी म्हणते मोठे मालक खरंच याची काही गरज नाही आहे. चारुहास म्हणतो ठेव बाळा, माझा आशीर्वाद समजून ठेवा. आणि ओंकार हे पकड. ओंकार म्हणतो हे कशासाठी? चारुहास म्हणतो हे अधिपती आणि अक्षराच्या शॉपिंगसाठी, त्यांना काही वेळ मिळणार नाही तर तुम्ही दोघांनी त्यांच्यासाठी शॉपिंग करायची. शिवानी म्हणते ठीक आहे मोठे मालक, मी वहिनीसाठी शॉपिंग करला. अधिपती मोबाईल दाखवून म्हणतो हे बघा हा जगाचा नकाशा, आता कुठं जायचं ना तुम्हीच सांगा, तुम्ही फक्त बोट ठेवा. अक्षरा म्हणते अहो काही गरज नाही याची. अधिपती म्हणतो गरज कशी नाही हो, परत बुकिंग नाही मिळणार, पावसा पाण्याचे दिवस आहे, जगभरात लय हौशी लोकं असतात, इकडे तिकडे फिरायला जातात. अक्षर म्हणते तसं नाही, आपण हे करायची काहीच गरज नाही. अधिपती हसत म्हणतो आपण नाही करणार तर कोण करणार मग? ती म्हणती बाबा. अहो खरंच बाबा सगळं करणार आहे, हॉटेलचं बुकिंग, फ्लाईटचं बुकिंग, कधी येणार कधी जाणार सगळं, ते फक्त सांगणार आपण कुठे जायचं तिकडे आपण जायचं. अधिपती म्हणतो त्यांच्या मदतीची काही गरज नाही बरं का आपल्याला, आपल्याच नाही जायचं ना, मग आपण बघू ना बुकिंग फुकिंग, त्यांनी कुणीकडे बुकिंग करून ठेवलं असेल ना मी तिकडे येणार नाही हा, आधीच सांगून ठेवतो. अक्षर म्हणते ओ असं काय करताय तुम्ही, मोडता काय घालताय, बिचारे आपल्यासाठी एवढं सगळं करतात, मी कसं सांगणार नका करू म्हणून, आणि माझ्या एकटीसाठी नाही करत, आपल्या दोघांसाठी करतात ना. तर तो काही नाही काही नाही. ती म्हणते अहो तुमचे वडील आहे, जरा तरी रिस्पेक्ट द्या. अधिपती म्हणतो लय रिस्पेक्ट दिली, त्या लायकीचा नाही तो माणूस, आपण करू प्लॅनिंग. अक्षर म्हणते अधिपती ऐका ऐका, खरंच माझी खूप इच्छा आहे हो बाहेर जायची, बाबा आपल्याला सपोर्ट करतात हो, आणि मला सांगा तुमच्या आईसाहेबांनी दहा दिवस बाहेर राहायला सांगितलं आणि आपण पण तसंच राहिलो, तसे तुमचे वडील म्हणतात तर आपण तीन चार दिवस गेलो तर काय हरकत आहे, ते कुणी शत्रू आहेत का? आता मात्र अक्षरा बरंच काही बोलते. तुम्ही तुमच्या बाबांना म्हणतात ते दुजाभाव करतात, मग तुम्ही काय करताय? मॅडमला एक न्याय आणि त्यांना एक न्याय असं करणार? अधिपती म्हणतो तुम्ही ना बरोबर पॉईंटात पकडता, ठीक आहे तुम्ही म्हणता ना तसं करूया, त्यांच्यामुळे आपल्यामध्ये कशाला वादावादी. अक्षरा हसत म्हणते आता कसं समजूतदारपणा दाखवला, thank you. अधिपती म्हणतो बरं कवा निघायचं, मी तयार आहे बरं का. ते असायला लागते. तेवढे चारुहास म्हणतो अक्षरा तीन त्या ना बाबा, ते म्हणतात हे घे, सगळी तयारी झाली. आता काय काय तयारी केली आणि कशी कशी केली हे चारुहास सांगतो आणि दुर्गी लपून ऐकत असते. अक्षरा म्हणते बाबा आता तरी सांगा ना, आम्ही कुठे जाणार? चारुहास म्हणतो अगं त्यामध्ये बघ ना सगळं आहे. आता अधिपतीला उत्सुकता लागते. अक्षरा बघते आणि म्हणते thank you बाबा, खरंच thank you. चारुहास म्हणतो thank you? अगं मला का thank you म्हणते? कारण मी thank you म्हणायला पाहिजे. अधिपतीकडे बघत म्हणतात कारण तुम्ही पहिल्यांदा ऐकलंय, तुम्ही पहिल्यांदा स्वतःसाठी वेळ काढता. आता तिकडे जा, खा प्या, मस्त फिरा आणि मजा करा. आणि अक्षरबाळा अजून एक, तिकडे गेल्या ना इकडचा विचार करू नका. बरं मी येऊ? आता मात्र दुर्गी जाम घाबरते. चारुहास जातो आणि दुर्गी पळून जाते. अक्षरा म्हणते बघितलं का, काय कमाल प्लॅनिंग केली बाबांनी, आपल्या हातामध्ये डायरेक्ट डिटेल्स दिले. कमाल आहे बाबांची खरंच. अधिपती म्हणतो ढेकळं, त्यात काय डोसकं लागतंय. बरं चला मी जरा ओंक्याला भेटतो, फॅक्टरीतलं नियोजन लावावं लागेल. अक्षरा म्हणते बरं मला पण शाळेत सोडा, नंतर पॅकिंग करावं लागेल, सगळीच कामं करूया. अधिपती म्हणतो माझ्या संग चला. दुर्गी जातीन म्हणते ताई बघितलंस तू, मोठ्या मालकांनी बुकिंग बिकिंग सगळं केलंय. आता ती बरंच काही भरवते आणि म्हणते ताई अगं असं काहीतरी कर, ते गेलेच नाही पाहिजे. मोनेश्वरीला फोन येतो. ती म्हणते हां फुलपगारे बोला, का फोन केला? फुलपगारे म्हणतात ते शाळेच्या ॲडमिशनबद्दल बोलायचं होतं. नाही म्हणजे ॲडमिशन खूप आले पण आपल्याकडे साहित्य नाही आहे. मोनेश्वरी म्हणते हे बघा काय फंडबिंड मिळणार नाही, जेवढं आहे ना त्यात भागवा. तेवढ्यात अक्षरा जाते आणि फुलपगारे फंडाविषयी तिच्याशी बोलतात. दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. अक्षरा म्हणते एक लिस्ट करा आणि मला पाठवा, आणि अजून काही पाहिजे असेल ना तरी पाठवा. फुलपगारे म्हणतात अक्षरा तू काय करणार आहे, मॅडमने नकार दिलाय. अक्षरा म्हणते सर मला पूर्ण खात्री आहे अधिपती नक्कीच काहीतरी करतील. मी तुम्हाला शब्द देते सर, पैशाअभावी कुठल्याही मुलाचं शिक्षण बंद होणार नाही. इकडे अधिपती फॅक्टरीतलं काम बघतो आणि ओंक्याला म्हणतो आता नवीन काम घेऊ नकोस. ओंक्या म्हणतो डोंट वरी, तू इकडचा विचारसुद्धा करू नकोस, तू सगळं मागे ठेवून निश्चिंत जा आणि एन्जॉय कर, कळलं का? शिवानी अक्षराला घेऊन जाते. अक्षरा म्हणते अहो कुठे जायचं ते तरी सांगा. शिवानी म्हणते चला हो वहिनी, घाई काय करताय? अधिपती म्हणतो अरे. ओंक्या म्हणतो होम मिनिस्टर. अधिपती म्हणतो तुम्ही कसे इकडे? अक्षरा म्हणते तुम्ही कसे? शिवानी म्हणते अहो मीच त्यांना बोलवून घेतलं. अधिपती म्हणतो च्या मारी. अक्षरा म्हणते अच्छा, म्हणजे या दोघांचा काहीतरी प्लॅन दिसतोय. ओंक्या म्हणतो प्लॅनच होता ना, चला निघूया. अक्षरा म्हणते अहो कुठे जाणार? शिवानी म्हणते शॉपिंगला. ती म्हणते अहो माझ्याकडे खूप साड्या आहे. शिवानी म्हणते मास्तरीबाई काय शाळेतल्या साड्या नेसून जाणार का? आता अधिपती मोठ्याने हसतो. शिवानी म्हणते चला काहीतरी वेगळं घेऊया. ते कपड्याच्या दुकानात जातात. ओंक्या म्हणतो भावा हे बघ.
अधिपती म्हणतो, नको रे, हे नको, हे मातीत लोळल्यासारखं वाटतंय, कलर गेल्यासारखा. इकडे शिवानी पण वेगळे ड्रेस घेत असते. आता अक्षरा बघतच राहते आणि म्हणते, नाही हो नाही, हे कपडे मी कशी घालणार, असे कपडे मी कधीच घातले नाही. शिवानी म्हणते, ठीक आहे. ती दुसरं दाखवते. अक्षरा म्हणते, एवढं शॉर्ट? ओंक्या म्हणतो, भावा हे पॅन्ट आणि शर्ट. तर म्हणतो, ओंक्या हे घातल्यानंतर लोक हसायला नको हा. ओंक्या म्हणतो, अरे परदेशात कोण ओळखणार तुम्हाला, तू मस्त एन्जॉय कर आणि जे इथं करता आलं नाही ना ते तिकडे जाऊन कर. अधिपती म्हणतो, ते पण आहे म्हणा, हाय हाय चान्स हाय. शिवानी ड्रेस दाखवते. अक्षरा म्हणते, अहो. ती म्हणते, काहीही बोलू नका. ती ड्रेस घेत असते आणि आता अक्षरा स्माईल करते. शिवानी म्हणते, हा एक ड्रेस, तो एवढा शॉर्ट असतो. अक्षरा म्हणते, अहो ऐका ना. शिवानी म्हणते, मी हे चॉईस केले आणि ते घ्यायचे आहेत. आणि वहिनी मला एक सांगा, तिकडे तुम्हाला कोण बघायला येणार? तुम्ही दोघंच असणार ना? तुमचे विद्यार्थी येणार? फुलपगारी सर असणार आहे का? घरचं कुणी असणार आहे का? आणि तुम्ही रोजच्या कपड्यात एकमेकांसमोर आले तर काही वेगळं असणार आहे का? रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळे असू दे ना वहिनी. अक्षरा असू म्हणते, ठीक आहे आता तुम्ही काय म्हणता ना ते करू. ओंक्या म्हणतो, बाबा झालं तुझं. अधिपती म्हणतो, झालं माझं, चल आता तुझ्यासाठी घेऊया. ओंक्या नाही म्हणतो पण अधिपती काय ऐकत नाही. अक्षरा म्हणते, ताई आता तुमच्यासाठी शॉपिंग. शिवानी नाही म्हणते पण अक्षरा काय ऐकत नाही. आता बिल करायला जातात आणि ओंक्या पैसे द्यायला लागतो. अधिपती म्हणतो, बाबा ठेव, एवढे पैसे कुठे देतो? ओंक्या म्हणतो, मी एवढे पैसे कुठून देणार? अरे मोठ्या मालकांनी तुमच्यासाठी दिले. अक्षरा म्हणते, काय? ओंक्या म्हणतो, हो त्यांनीच सांगितलं होतं. अधिपती म्हणतो, चारू सूर्यवंशी पण ना. अक्षर म्हणते, अधिपती अधिपती त्यांना देऊ द्या पैसे, द्या तुम्ही. आणि आपण जाताना मार्केटमध्ये जाऊया, मला फळं घ्यायचे. अधिपती म्हणतो, कर्माचे फळं भोगतो तेवढं बास नाही का? ती बघायला लागते. तर म्हणतो, त्या देशात मिळतील की? ती ती नाही, आज मला काहीतरी स्पेशल बनवायचं आहे. मुनेश्वर म्हणते, गोसावी तुम्ही सगळ्यांना बोलवा, ती मुंबईची टीम बोलवा, सगळे बोलवा आणि त्यांना सगळ्यांना घरी घेऊन या. गोसावी म्हणतो, सरकार पण अधिपती सरकार पण लागतील ना? ती ती होय ते असणारच ना. तर म्हणतो, ओके सरकार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.